खोपोली नगरपालिकेचे शिवसेना, भाजप, RPI महायुतीचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार कुलदीपक रामदास शेंडे यांनी मोठे शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी मोठ्या संख्येने भाजपा, शिंदेगट, शिवसेना, RPIचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रसंगी भाजपाचे नेते तथा आमदार प्रशांत ठाकूर, कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे, RPIचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत कुलदीपक शेंडे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी शिवसेना, भाजप, RPI महायुतीने मोठे शक्तीप्रदर्शन करत कुलदीपक शेंडे यांच्यासह सर्व नगरसेवक पदाचे उमेदवारांचे उमेदवारी अर्ज दाखल केले असता महायुतीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य पसरले असून या शक्तीप्रदर्शनाने खोपोलीत महायुतीने आपली ताकद दाखवून दिली आहे. तर यावेळी आमदार प्रशांत ठाकूर, आमदार महेंद्र थोरवे यांनी कुलदीपक शेंडे यांच्यासह सर्व उमेदवारांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्याचे पाहायला मिळाले.
प्रचंड जल्लोषपूर्ण आणि जोशपूर्ण वातावरणामध्ये खोपोलीच्या सर्व महायुतीच्या आमच्या उमेदवारांनी फॉर्म भरलेला आहे. मी खोपोलीकरांना आश्वासित करतो की येणारी खोपोलीची ही 5 वर्ष ही खोपोलीच्या विकासाची असतील आणि सर्वांगीण विकासाची असतील. महायुतीच्या माध्यमातून खोपोलीचा आम्ही सर्व कायापालट करणार आहोत आणि सर्व उमेदवारांमध्ये खूप उत्साहाचं वातावरण आहे. टक्के विश्वास आहे की जी पारंपरिक युती झालेली आहे शिवसेना, BJP आणि RPI युतीची, त्या युतीमध्ये फक्त मीडियामध्ये काही बातम्या होत्या की युती होईल, होणार नाही, परंतु सर्व उमेदवारांना आणि आमच्या सर्व पक्षश्रेष्ठींना विश्वास होता की पूर्णपणे जे महायुतीचं जे काही वाटप असेल सीटचं ते व्यवस्थितरित्या पूर्ण झालेलं आहे आणि आता पूर्ण जल्लोषपूर्ण वातावरण आहे.
नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जात असताना शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI अशी महायुती म्हणून आम्ही एकत्रपणे या निवडणुकीला सामोरे जात आहोत आणि महायुतीचे उमेदवार म्हणून कुलदीपक शेंडे हे आम्ही निवडणुकीला नगराध्यक्षाचे उमेदवार म्हणून सामोरे जात आहोत. अतिशय उत्साही वातावरणामध्ये भारतीय जनता पार्टी, RPI, Shiv Sena एकत्रपणे या निवडणुकीला आम्ही सामोरे जात आहोत. संपूर्ण राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे, केंद्रामध्ये महायुतीचं सरकार आहे. आज आपण पाहताय की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा या ठिकाणी महायुतीला घवघवीत यश या ठिकाणी मिळालेलं आहे खोपोली नगरपालिकेमध्ये. तसेच आज पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये सुद्धा महायुतीचे उमेदवार कुलदीपक शेंडे हे प्रचंड बहुमताने विजयी होतील हा आत्मविश्वास आम्हाला सगळ्यांना आहे.
आज शिवसेना, भाजप आणि RPI या महायुतीच्या माध्यमातून कुलदीपक रामदास शेंडे यांचा उमेदवारी अर्ज आपण सगळेजण पाहता, अतिशय जल्लोषामध्ये या ठिकाणी सादर केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे की बहुमतानं महायुतीचे उमेदवार खोपोलीमध्ये निवडून येतील आणि खोपोलीवासियांचं विकासाचं स्वप्न हे निश्चितपणानं साकार होईल. भाजप आणि शिवसेना ही दीर्घकाळ नैसर्गिक युती राहिलेली आहे आणि त्यामुळे कार्यकर्त्यांचा आणि सर्वसामान्य जनतेचाही कल ही शिवसेनेच्या सोबत भारतीय जनता पार्टीची युती झाली पाहिजे असा होता. या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे प्रवाद मीडियाच्या माध्यमातून आणि अन्य वेगवेगळ्या माध्यमातून होते. वेगवेगळ्या पद्धतीनं काही दबावही या ठिकाणी येत होता, पण आमचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते हे महायुतीच्या बाजूने होते आणि त्यामुळे आपल्याला या निवडणुकीच्या माध्यमातून आता भारतीय जनता पार्टीचे 8 उमेदवार हे रिंगणामध्ये आहेत आणि निश्चितपणानं या सर्व शिवसेनेचे, भाजपचे, RPIचे सर्व जे उमेदवार आहेत ते विजयी करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि संपूर्ण शहरामध्ये महायुतीचे कार्यकर्ते अभूतपूर्व अशा पद्धतीचा विजय घडवतील आणि खोपोलीचा आजचा कुलदीपक हा आता सगळ्या खोपोलीकरांचा कुलदीपक ठरणार आहे याची मी तुम्हाला खात्री व्यक्त करतो.